गुड मॉर्निंग फ्रेंड, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता वाजले आहे सकाळचे सहा. तर बघा, सकाळी सकाळी गल्लीतले फक्त दोन तीन जणच असे उठलेले आहेत. तर हे आबाजी, आजी आणि हे शेजारच्या काकू. तर ते आबाजी झाडू मारत होते आणि ते काकू रंगोळी बनवत होत्या. तर बघा, रात्री खूप सारा पाऊस पडला, खूप तुम्हाला दिसतच असेल जिकडे तिकडे. तर बघा, रात्री खूप सारा पाऊस पडला आणि लाईट गेली होती, त्यामुळे तर बघा माझ्या किचनमध्ये तर माझ्या किचनमध्ये काही असे दोन तीन भांडे घासायचे राहून गेले. आधी मी सगळे भांडे असे वॉश करून घेतलेले होते. फक्त आम्ही जे जेवणं केले नंतर ते ताटं वगैरे कढई वगैरे असे चार पाच जे भांडे राहिलेले होते ते असे धुवायचे राहून गेले. मी ते नंतर लाईट गेल्यामुळे मी काही ते वॉश करून घेतले नाही. तर अगोदर जे भांडे मी वॉश करून घेतलेले होते, फक्त काही जेवणाचे असे थोडे बाकी होते, ते तेच वॉश करायचे बाकी होते. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला भांडी घासायचा व्हिडिओ दाखवला नाही, डायरेक्टच धुण्याचा व्हिडिओ दाखवला, ते डायरेक्टच वॉश करायचा व्हिडिओ दाखवला. म्हणजे माझा कॅमेरा स्टँड खराब झाल्यामुळे तर मला एका हाताने व्हिडिओ शूट करणं आणि दुसऱ्या हाताने कामं करणं हे दोन्ही करायचं आहे, पण मला जे जमते तेच मी करते. तर भांडे झाल्यानंतर मी पूर्ण गॅस क्लीन करून घेतला आणि पूर्ण कि किचन ओटा पण क्लीन करून घेतला.
भांडे धुवून
तर पूर्ण असं किचन असं क्लीन करून घेतलं. बघा, क्लीन झाल्यानंतर किती छान असं वाटते. आधी तर असं सकाळी सकाळी उठल्यानंतर बघावं असं वाटत नव्हतं. तर आधीचे जे धुतलेले भांडे होते ते सर्व रॅकीमध्ये मांडून घेतले, जे जे कोरडे कोरडे होते ते. आणि जे सकाळी सकाळी मस्त असं प्रसन्न वाटते, कारण की मस्त अशी ताजी ताजी हवा आणि शांत असं वातावरण आणि पक्ष्यांचा किलकिलाट, असं मन असं प्रसन्न होऊन जाते. असं वाटते मनाला की असं बाहेरच थांबून जावं, पण बाहेर जर थांबून राहिलं तर घरातील कामे तशीच थांबून जातात. तर थोडा वेळ पण मी थोडा पाच दहा पाच दहा मिनिट तरी बाहेर घालवते, कारण की सकाळचे पाच दहा मिनिट बाहेर घालवले की मनाला खूप चांगलं वाटते. तर नंतर घरातले कामं तर आपले दिवसभर चालतात. तर स्वतःला वेळ देणं पण खूप महत्त्वाचं आहे, स्वतःशी संवाद साधणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, मी आता झाडू वगैरे मारून घेतला, आता पोछा वगैरे मारून घेतला. तर जे कामं करायचे आहे ते तर करणं करावंच लागतात आणि करणं इम्पॉर्टंट पण आहे. नाही केले तर आपल्याला ते कामं केल्याशिवाय पण करमत नाही. आपण नाही केले तर कोण करणार?
तर तुम्ही बघू शकता आणि मी पोछा वगैरे मारून घेतली. मी आंघोळ वगैरे करून रेडी झाली. तर नंतर सर सारू माझ्यासमोर ब्रेड घेऊन आला आणि मला म्हणाला की मला ब्रेड खायचे आहे. तर ब्रेड खायचे आहेत म्हटल्यावर तर तुम्हाला माहीतच आहे, ब्रेड खाण्यासाठी चहा तर पाहिजे. तर तर त्याला चहा पाहिजेत होता. तर मी त्याला तसं तर मला त्याला चहा द्यायचाच नव्हता, पण तो खूप जिद करत होता की मला ब्रेड खायचा आहे. तर त्याला नाही पण म्हणू शकत नव्हती. तर मी त्यासाठी एक कप दूध घेतलं आणि एक कप दुधामध्ये फक्त आणि फक्त एक छोटा चम्मचच साखर टाकला आणि एक छोटा चम्मच चहापत्ती, फक्त त्यामध्ये चहासारखी फिलिंग्स आली पाहिजेत असं. तर तसं तर मला त्याला चहा द्यायचाच नव्हता, तर पण थोडंसं असं चहा टाईप मी त्याला करून दिलं. तर बघा, तर लहान मुलांना दररोज दररोज तर काही मी त्याला चहा करून देत नसते, कारण की आपण दररोज लहान मुलांना चहा आणि ब्रेड खाऊ घातल्या तर त्यांना तशीच सवय लागते आणि ते थोडेसे मोठे झाले की स्वतःहून ते आपल्याला चहा मागतात. तर चहा पिणं काही चांगली सवय नाही आहे. चहाच्या ऐवजी चहाच्या ऐवजी आपण दुसरा कोणताही नाश्ता त्याला दिला तर चालते, पण चहाची सवय एकदम चहाची सवय म्हणजे एकदम खराब आहे. चहा पिणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही आहे. पण आजकाल लहानापासून तर मोठ्यापर्यंत चहाच पाहिजे, दुसरं काही नसलं तर चालेल, पण चहा पहिले पाहिजे. तर बघा, तर लहान मुलांना तर चहा खूपच आवडतं, कारण की चहामध्ये ब्रेड, बिस्किट वगैरे काही खाल्लं जाते आणि त्याला ते चहा म्हणजे त्याला एक चांगले फिलिंग्स, चहा म्हणजे त्याला असं खूप काहीतरी वाटते, काय वाटते आणि काय नाही. तर लोकांना चहाचं तर चहाच जास्त घेतात. तर बघा, मी त्याला चहा करून दिला, चहा करून दिला आणि ब्रेड खाऊ घातली. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढाच. Bye bye.